प्रगत तंत्रज्ञानाचा अंतर्भाव, वेगानं विकसित होत असलेली भारताची अर्थव्यवस्था, आर्थिक नियोजनामधील सनदी लेखापालांचं योगदान यामुळे भविष्यामध्ये सनदी लेखापालांना अनेक संधी खुणावत आहेत. मोठ्या प्रमाणात सीएची संख्या भासणार आहे. सनदी लेखापालांना नवं तंत्रज्ञान आत्मसात करत नवनवीन आव्हानं पेलवतील. तसेच अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सीए होण्यास प्राधान्य द्यावं, असं मत आयसीएआयच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलचे अध्यक्ष सीए अंकित राठी यांनी व्यक्त केलं आहे. The Institute of Chartered Accountants of इंडियाच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पुण्यामधील सनदी लेखापाल विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. बिबवेवाडी येथील आयसीएआय भवनामध्ये झालेल्या कार्यक्रमात डब्ल्यूआयआरसीचे सचिव सीए गौतम लाठ तसेच खजिनदार सीए पिंकी केडिया, विकासा चेअरमन सीए पियुष चांडक तसेच आयसीएआयच्या केंद्रीय समितीचे सदस्य सीए चंद्रशेखर चितळे तसेच विभागीय समिती सदस्य सीए यशवंत कासार आणि सीए ऋता चितळे तसेच आयसीएआय पुणे शाखेचे अध्यक्ष सीए अमृता कुलकर्णी व्यासपीठावरती उपस्थित होत्या. नवनिर्वाचित विभागीय समिती सदस्य सीए रेखा धामणकर, सीए अभिषेक धामणे आणि सीए राजेश अग्रवाल, माजी अध्यक्ष सीए काशीनाथ पठारे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सीए मेघानंद डुंगरवाल आणि सीए शैलेश राठी यांनी भविष्यामधील सनदी लेखापाल, नव्या युगामधील नवकल्पना आणि परिवर्तनाचा अंगीकार यावरती सचित्र मार्गदर्शन केलं आहे.
नमस्कार, मेरा नाम अंकित राठी है. मैं वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल, जो वेस्टर्न रीजन है आईसीएआई का, one of the biggest region, उसका चेयरमैन हूँ. आज हमारी पुणे ब्रांच की ऑफिशियल विजिट है. यहाँ हम लोगों का मेन पर्पज पुणे ब्रांच की विजिट का ये था कि डिस्कस करना हम लोग वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल में क्या कर रहे हैं, पुणे ब्रांच क्या कर रहा है, हम लोग आपस में साथ में for betterment of the profession, for betterment of the fraternity and also for betterment of the nations क्या प्रोग्राम, क्या कार्यक्रम कर सकते हैं, उसके बारे में चर्चा करनी थी. आज के प्रोग्राम का विषय था कि India in Amrit Kaal, India in next 25 year, India in 2047, कि भाई इंडिया किस तरीके से ग्रो करने वाला है, किस तरीके से इंडिया की इकोनॉमी बढ़ने वाली है और उसमें सीए का क्या कंट्रीब्यूशन रहने वाला है, उसके बारे में चर्चा की. मैं इसके लिए पुणे ब्रांच की जो हमारी अध्यक्षा है अमृता कुलकर्णी मैडम का धन्यवाद देता हूं कि उन्होंने आज हम लोगों को इन्वाइट किया. मैं साथ ही साथ पुणे ब्रांच के जो सेंट्रल काउंसिल मेंबर है, जो आईसीएआई को रिप्रेजेंट करते हैं, उनका भी धन्यवाद देता हूँ, जिन्होंने मार्गदर्शन दिया और हम लोगों को सपोर्ट किया.
नमस्कार, मी चंद्रशेखर चितळे, Central Council Member, Institute of Chartered Accountants of India. भारतात सेंट्रल काउन्सिल हे दिल्लीला असतं आणि 5 रिजनल काउन्सिल्स आहेत. त्यातल्या पश्चिम विभागीय रिजनल काउन्सिलचे चेअरमन अंकित राठी आणि गौतम लाथ, ट्रेझरर, सेक्रेटरी पिंकी केडिया आणि स्टुडंट्स असोसिएशनचे पियुष चांडक हे सगळे आज आले होते. नॉर्मली ब्रँचेसचं कसं काय काम चाललं आहे, तिथल्या स्टुडंट्सना, तिथल्या मेंबर्सना मार्गदर्शन आणि पश्चिम विभागीय मंडळाचं काय काम चालतंय आणि पुढचे काय योजना आहे या दृष्टिकोनातनं माहिती दिली जाते आणि त्यांच्या काही सजेशन्स असतील, काही सूचना असतील तर यावेळी डिस्कशन झालं आणि त्या दृष्टिकोनातनं सर्व सभासदांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि भारताची जशी इकॉनॉमी वाढत जाईल तशी चार्टर्ड अकाउंटंटची गरज वाढेल आणि त्या दृष्टिकोनातनं इन्स्टिट्यूट पावलं उचलते, वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिल पावलं उचलते असं आज चेअरमनने आम्हाला सगळ्यांना सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातनं काय पावलं उचलली जाते हे देखील त्यांनी विस्तृतपणे सांगितलं आणि काय कोणाच्या सूचना असतील तर त्या देखील त्यांनी मागवलेल्या आहेत. धन्यवाद.
कार्यक्रम आयोजित केला होता. तंत्रज्ञान येणाऱ्या युगामध्ये सगळ्याच क्षेत्रांमध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये आता अवलंबलं जात आहे आणि चार्टर्ड अकाउंटन्सीच्या कोर्समध्ये देखील आता आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा नवीन येणारं तंत्रज्ञानाप्रमाणे आपल्याला अवगत नाही झालो तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खूप जास्ती काम करावं लागेल किंवा काम सोपं होणार नाही आहे. तर त्या दृष्टीने नवीन युगामध्ये तंत्रज्ञानासाठी अवगत करून घेण्याकरता मार्गदर्शनपर शिबिरे आजपर्यंत पुणे शाखेने आयोजित केले आहेत. तसेच अजून शिबिरे आपण वर्षभरामध्ये करणार, पण आज अध्यक्षतेखाली WIRCचे पश्चिम प्रांत विभागीय अध्यक्ष जे आज आपल्याकडे आलेले आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी सांगितलंय की रिजनल काउन्सिलमध्ये काय उपक्रम राबवले जात आहेत आणि पुणे शाखेमध्ये आपण काय राबवू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या सिलेबसमध्ये सुद्धा त्यांना कसं नवीन युगामध्ये तंत्रज्ञान अवगत करून पुढे प्रगती करता येऊ शकते त्याबद्दल मार्गदर्शनपर शिबिर झालं. आणि सांगायला नक्की आवडेल की केवळ तंत्रज्ञान नव्हे तर आपली शारीरिक त्याचबरोबर मानसिक हेल्थ सुद्धा किती महत्त्वाची आहे याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आपल्या आज ऑफिस बेरर्सनी. आणि ह्या मार्गदर्शनपर शिबिरामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये सिनियर्स, त्याचबरोबर नवीन क्वालिफाईड चार्टर्ड अकाउंटंट्स आणि विद्यार्थी यांनी खूप खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. येत्या काही दिवसांमध्ये आपल्याकडे सर्टिफिकेट कोर्सेस, बॅचेस जे काय त्यांची नवीन तंत्रज्ञान प्रणाली अवगत करण्यासाठी लागणार आहेत ते आपण नक्कीच आयोजित करण्याचा आपला मानस आहे. धन्यवाद.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.